नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा तालुका प्रतिनिधी शेख अनीस यांची रिपोर्ट. नगर परिषद बुलढाणा येथे नागरिकांचा संताप. मृत्यू दाखला मिळवण्यासाठी लोकांची फजिती, अधिकारी मात्र निष्क्रिय. आज दिनांक ऑक्टोबर चौदा दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी बुलढाणा नगर परिषदेच्या जन्म मृत्यू नोंदणी विभागात नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली. मृत्यू दाखल्यासाठी आलेल्या नागरिकांची प्रचंड रांग लागली होती. अनेक जण तासनतास बसून थांबले, परंतु संबंधित अधिकाऱ्यांचे पूर्ण दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांचा संताप अनावर झाला. नागरिकांनी सांगितले की सकाळपासून ते दुपारपर्यंत रांगेत उभे असतानाही अधिकारी आठ ते दहा लागतात एवढेच उत्तर देत होते. कार्यालयात आलेल्या वृद्ध नागरिकांना, महिलांना आणि दुर्गम भागातून आलेल्या लोकांना या प्रशासकीय उदासीनतेचा मोठा त्रास सहन करावा लागला. जन्म मृत्यू दाखल्यांसाठी आवश्यक कागदपत्रे घेऊन आलेले लोक तासनतास वाट पाहत राहिले, पण अधिकारी एकमेकांवर जबाबदारी ढकलत बसल्याचे दृश्य दिसले. या दरम्यान काही नागरिकांनी अधिकाऱ्यांना कामात गती देण्याची विनंती केली, परंतु त्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. लोकांचा आरोप आहे की संबंधित विभागात व्यवस्था नसल्याने आणि जबाबदार अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे रोजच नागरिकांची फजिती होत आहे. शासनाच्या डिजिटल उपक्रमांनंतरही मृत्यू दाखल्यासारख्या मूलभूत सेवांसाठी नागरिकांना आजही त्रास सहन करावा लागत आहे, ही बाब दुर्दैवी आहे. यावर नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की नगर परिषदेच्या जन्म मृत्यू विभागात सुव्यवस्थित टोकन प्रणाली आणि वेळेवर अधिकारी उपस्थिती यांची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. अन्यथा या गैरसोयीविरुद्ध तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. नागरिकांची एकमुखी मागणी, मृत्यू दाखल्यासाठी रोज नगर परिषदेत येणाऱ्या नागरिकांना त्रास देणे थांबवा. अधिकारी वेळेत काम करावे आणि सेवा सुकर करावी.
बस बस बस, अरे बस ना रे.
ते ओम भोसले का ओम ओम भोसले नऊ तारखेला. इंगळे साहेबांना माझ्यासमोर फॉर्म काढला ना.
हाँ, वो वहाँ देना, तीनों के नव्वद रुपये लेंगा. दे देना.